असं चिप वाघ सिंह पण आहे ती नदी. खतरनाक डोंगराची वाट, खतरनाक रस्ता आहे बघा. हा लय खतरनाक रस्ता आहे बघा. कोकणातला रस्ता आहे खतरनाक. गाड्या कशा निघाल्या त्या खतरनाक. आता तर बघा कसं दिसतंय. वाव, काय दरी मोठी, भीती वाटण्यासारखं आहे. खाली बघितलं ना खतरनाक रस्ता वाटतोय खरंच. बघा बाजूला झालं पुढे झालं. कुठनं कसं वळते. हाय मित्रांनो, मस्तच बघा चिपळूणचा रेल्वे स्टेशनचा नजारा. शोभा निघालो फिरायला हुर्र. तर इथं बघा मस्तच बगीचा आहे इथं. इथे बघा रेल्वे स्टेशनच्या पुढच्या बाजूला इतका मस्त नजारा आहे की बासच. त्या ठिकाणी बघा इथं बगीचा आहे. पुढच्या बाजूला बघा सिंह काय ते मस्त नजारा आहे बघा. जबरदस्त रात्रीचा नजारा दिसतोय. पहिल्यांदाच असं रात्रीच्या वेळी आलोय चिपळूणच्या रेल्वे स्टेशनवरती. पण मस्तच नजारा आहे बघा, मस्तच असं चिप वाघ सिंह पण आहे ती न दिसतंय ते वाघ सिंह असं नसा नजारा दिसतो बघा. वाव. तर हे बघा चिपळूण, मस्त असं चिपळूणचं रेल्वे स्टेशन. फोटो काय इतकं क्लिअर दिसना ते पण, तरी पण मस्त. मला वाटलं व्हिडिओ पकडून देत नाही ते का भैया म्हटल्यावर दुसरं कुठून तर हाक मारले. हे बघा मस्तच. तर चला आता स्टेशनवर जाऊया. तर हे बघा मस्तच एंट्रन्स होतोय चिपळूणच्या रेल्वे स्टेशनवरती आपला.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज.
माझा नसतं असतोय बघा. कुठं तर रेल्वे स्टेशन लागले, जनशताब्दी एक्सप्रेस लागले मस्तपैकी. आणि हे चिपळूणचं भुयार, तर भुयारात घुसायचं आपण भुयारात, कारण आपली रेल्वे आहे दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. भुयारात जायचं असं. टॅक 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 टॅक. तर हे आहे बघा चिपळूणचं भुयार. इकडून सुद्धा मस्त चित्रांचा नजारा आहे बघा. कसा आहे इकडं असं वडापाव सेंटर. या भुयारातून वरती जायचं असं. मी पुढे पुढे बहिणी पाठी मागे मागे गुर्र करत आले बघा. इकडून असं बाहेर सुद्धा निघता येतं आणि बघा एक सीट रस्ता आहे, पण आपण बाहेर न जाता इकडे जायचं असं.
Is now ready for departure from platform number five.
उडू
Wish you all and comfortable journey.
चला.